मित्रांनो नमस्कार. आपण आलेलो आहे आंबोलीला आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पश्चिम घाटात सर्वात जास्त पर्जन्यमान पडणारं ठिकाण म्हणजे Amboli हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतं. म्हणजे आपण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोचलोय आणि आंबोलीमधील वेगवेगळी पर्यटन स्थळं आज आपण पाहणार आहोत. परंतु हे सर्व पाहताना माझ्या असं डोक्यात आलं की पहिलं ठिकाण हे पवित्रच असावं आणि म्हणून आपण आपल्या बकेट लिस्टमध्येच म्हणजे रिडिस्कवर Amboli या एपिसोडमध्ये आपण पहिलं ठिकाण अत्यंत पवित्र आणि सुंदर घेतलेलं आहे. मित्रांनो, आजूबाजूच्या वातावरणावरून तुम्हाला कळालंच असेल की आपण आलोय आंबोलीमध्ये आणि आंबोलीमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं आज पाहायचं आहे. कारण की काय झालं, आंबोलीला बरेच दिवस आलो नव्हतो आणि जसं नेहमी फोटोग्राफीसाठी आंबोलीत फिरतो तसं गेले दोन वर्ष जरासं कमी झालं आहे. तर आज ठरवलं चला यार आंबोलीला जाऊया ना, Amboli थोडी एक्सप्लोअर करूया. तसं पाहायला गेलं तर बरेच व्हिडिओज, रील्स या तुम्ही पाहिले असतील आंबोलीबद्दल. आंबोलीचा धबधबा प्रसिद्ध आहे, आंबोलीचे मलबार ग्लायडिंग फ्रॉग प्रसिद्ध आहेत किंवा आंबोलीचे बरीच ठिकाणं, कावळेसाद पॉईंट जो प्रसिद्ध आहेत, आपण तुम्हाला माहीत असेल की तिथं खूप चांगला वॉटरफॉल आहे. तर ही सगळी ठिकाणं आंबोलीत सुंदरच आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त देखील एक असं ठिकाण आहे जे तुम्हाला आज दाखवायचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला आज आंबोलीत घेऊन आलो आहे.
आंबोलीची ही ठिकाणं आपल्याला अगदी जवळ जाऊन पाहायची आहेत. आंबोलीत जी पर्यटन स्थळं आहेत ती आपल्याला जतन करायची आहेत, ती आपल्याला एक्सप्लोअर करायची आहेत, तिथं आपल्याला जायचं आहे, पाहायचं आहे की तिथलं वैशिष्ट्य काय आहे. पण त्याच्या आधी एक गोष्ट मला इथं जाणीवपूर्वक सांगावी वाटते, ती म्हणजे आंबोलीत ज्यावेळेस पर्यटक येतात त्यावेळेस येता जाता खूप कचरा केला जातो आणि तो मित्रांनो हात जोडून नमस्कार करतो की तसा कचरा करू नका. Amboli ही पर्यटनाच्या दृष्टीने जसं सुंदर ठिकाण आहे तसं जैवविविधतेच्या दृष्टीने देखील खूप सुंदर आहे आणि ते चांगलं ठेवणं आपलं काम आहे असं मला वाटतं. तिथं खराब करणे, कचरा करणे, प्लास्टिकच्या रॅपर्स वगैरे टाकणे किंवा जंगलात जो कचरा टाकला जातो हा न टाकता जर आंबोलीतील ठिकाणं तुम्ही व्यवस्थित पाहिली तर Amboli इतकं सुंदर ठिकाण तुम्हाला आपल्या पश्चिम महाराष्ट्रात पाहायलाच मिळणार नाही. तर आपण Amboli एक्सप्लोअर करूया माझ्यासोबत. Stay with me on Life in Wildlife me Umakant. हे हिरण्यकेशी मंदिर हिरण्यकेशी नदीच्या उगमाजवळच आहे आणि म्हणूनच त्याला विशेष धार्मिक महत्त्व मिळालं आहे. Amboli बस स्थानकापासून हे मंदिर अवघ्या पाच किलोमीटर दूर आहे. हे मंदिर घनदाट हिरव्यागार जंगलानं वेढलेलं आहे आणि गंमत म्हणजे हिरण्यकेशी नदीचा उगम देखील या मंदिराच्या आतूनच होतो. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आंबोलीतील हिरण्यकेशी या ठिकाणी आणि हिरण्यकेशी नदी म्हणजे ही जी माझ्या बाजूला दिसते ती, आणि इकडून अशा पद्धतीनं तिचा प्रवाह वाहतोय. परंतु आपण हिरण्यकेशीच्या उगमाला जायचं आहे. आज आपल्याला एका नदीचा उगम पाहायचा आहे. हा उगम कुठे झाला, कसा झाला आणि याचं ऐतिहासिक भौगोलिक महत्त्व आणि त्याच्यासोबत असणारी जैवविविधता ही तुम्हाला आज दाखवणार आहे मी. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife me Umakant. तर मित्रांनो, शासनाने इथं पेव्हिंग ब्लॉक बसवून हा रस्ता चांगला केलेला आहे. पूर्वी हा रस्ता कच्चा आणि खडबडीत होता, आता सद्यस्थितीला खूपच भारी दिसतोय मला. आणि इथून पुढं आपण थोडंसं चालायचं आहे. आपण साकवावरून ऑलमोस्ट एक किलोमीटर चालत आलोय पुढं. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की हा परिसर धुक्याने भरलेला असतो पावसाळ्यात आणि अमेझिंग धुकं आणि भयानक पाऊस असतो इथं. तर तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल, पाऊस थोडा थांबलाय, कारण पावसातून आपण बाहेर पडलो. Amboli घाटात भयानक पाऊस होता. घाटाचा थोडासा शॉट मला मिळाला आणि तिथून मी निघालोय. आता मी पोचतोय पायऱ्या चढून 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 डायरेक्ट आलो होतो हिरण्यकेशी मंदिराजवळ. अरे हो, तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, यंदा बहुतेक टोपली कारवी फुलणार आहे. जर फुलली तर जॅकपॉट लागणार आपल्याला, आपण पाहायला यायचंय. ही कारवीची एक प्रजात आहे छोटीशी, तर ही टोपलीसारखी दिसते म्हणून याला टोपली कारवी म्हटलं जातं. आंबोलीत पर्यावरणीय दृष्ट्या Amboli खूप सुंदर आहे आणि अमेझिंग ठिकाण आहे तिथं. त्याच्याबरोबर जैवविविधता देखील खूप सुंदर आहे. ती पाहायची असेल तर आंबोलीत दोन दिवस राहावं लागेल तुम्हाला. अरे बापरे, बरीच गर्दी आहे आतमध्ये आणि खूप पब्लिक आलं यार. एक कुंड आहे इथं, त्या कुंडात आता बरीच लोक उतरलेत आणि दंगा चालू आहे ॲज युजुअल. पवित्र तीर्थक्षेत्र आहे यार, हुल्लडबाजी करायची नाही असं लिहिलेलं असून सुद्धा माणसं अशी का वागतात कोणास ठाऊक.
मंदिराच्या परिसरात तुम्हाला अनेक लहान मोठ्या गुफा दिसतील. यातून पाण्याचे झरे बाहेर पडतात. हे सगळे झरे एकत्र होऊन हिरण्यकेशी नदीचा प्रवाह तयार होतो. यातील मुख्य झरा मंदिराच्या आतून बाहेर पडतो आणि समोरच्या कुंडात साचतो. विशेषतः या पावसाळ्यात या परिसरातील निसर्गरम्यता खूपच वाढते, कारण यावेळी सगळीकडे हिरवळ आणि धुक्याचं सुंदर वातावरण पसरलेलं असतं. मंदिराची रचना स्थानिक पारंपरिक शैलीत आहे आणि ते तुलनेनं इतर मंदिरांपेक्षा लहान आहे. मंदिराच्या आत खूपच शांतता आणि पवित्र वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तर खूपच निसर्गरम्य आहे. पर्यटक आणि भाविक तिथे शांतता अनुभवण्यासाठी येतात.
अनफॉर्च्युनेटली
पर्यटकांसाठी मंदिराच्या बाहेर कुलूप आहे आणि आत मंदिर पाहता आलं नाही मला, परंतु मला इथून तुम्हाला दाखवता येईल. इथं एक पिंडी आहे, शंकराची पिंडी, पलीकडे गणपती आहे आणि अलीकडे जी आहे ती पार्वतीचा अवतार असलेली माता हिरण्यकेशी. हिरण्यकेशी असं म्हणण्याच्या मागचा उद्देश आहे, हिरण्य म्हणजे सुवर्ण आणि केशी म्हणजे केस असलेले, म्हणजे सोन्यासारखे सुवर्णाचे केस असलेली जी देवी आहे तिला हिरण्यकेशी म्हटलं जातं. मंदिराच्या जवळच काही लहान कुंड आहेत जिथं भाविक स्नान करतात. शहराच्या गर्दीपासून दूर शांत आणि नैसर्गिक वातावरणात ध्यान आणि आत्मचिंतनासाठी हे एक आदर्श ठिकाण मानलं जातं. इथं आतमध्ये गुफा आहेत आणि त्या गुफा अशा पद्धतीने हा डोक्याला लागते वरती, उंची कमी साधारणतः दोन अडीच फुटांचे आहेत आणि इथून ते आतमध्ये गेलेले आहेत. माझा एक एपिसोड आहे सेव्ह the caves, जर तो एपिसोड पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की गुफा आतमध्ये भूलभुलैया क्रिएट करतात. तर अशा पद्धतीचं आहे, परंतु आपल्याला आज नाही जाता येणार, लाईटच नाहीये माझ्याकडे, त्याच्यामुळं होपफुली नेक्स्ट टाइम जर इकडे आलो तर ह्याच्यावर आपण एक व्यवस्थित एक व्यवस्थित एपिसोड करू आणि आपल्याला तो पाहायला मिळेल आतमध्ये गुफा कशा आहेत. सद्यस्थितीला मी मंदिर पाहणार आहे, मंदिरातला परिसर फिरायचा आहे, मंदिराबद्दलची हिस्ट्री आणि मंदिराची जॉग्राफी प्लस जैवविविधता या तिन्ही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, म्हणून आपण इथं आलेलो आहे. मंदिराच्या परिसरात असलेल्या नैसर्गिक गुफा आणि त्याच्यातून वाहणारे खळखळणारे झरे खरंच पाहण्यासारखे आहेत. पावसाळ्यात आणि त्यानंतरच्या काळात हा परिसर अधिकच खुलून दिसतो, कारण सर्वत्र दाट हिरवीगार झाडी आणि वनस्पतींचा बहर असतो. त्यामुळे आंबोलीला कधीही भेट द्याल त्यावेळी हिरण्यकेशी मंदिराला नक्की भेट द्या. आंबोलीमधील हिरण्यकेशीच्या उगमाजवळ असलेल्या या कुंडात एक वेगळा मासा सापडतो. हा मासा दोन हजार वीसमध्ये सापडला, म्हणजे याआधी याची प्रजाती इथं होती, परंतु त्यानंतर या माशाला एक वेगळं नाव दिलं, ते नाव म्हणजे Schistura hiranyakeshi. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिरण्यकेशी नदीच्या नावावरून या या माशाच्या प्रजातीचे नाव ठेवण्यात आलेले आहे. संस्कृतमध्ये हिरण्यकेशीचा अर्थ होतो सोनेरी केस. हा मासाही रंगाने सोनेरी पिवळा असून पूर्ण वयाच्या माशाच्या शरीरावर नावाला सूचक रेषाही आढळून येतात.
महाराष्ट्र सरकारने एकतीस मार्च दोन हजार एकवीसमध्ये Schistura hiranyakeshi जैवविविधता स्थानाच्या स्थापनेच्या दिशेने पहिले पाऊल उचलले. नव्यानेच लक्षात आलेल्या या गोड्या पाण्यातील माशाचे जतन करण्याच्या हेतूने हे पाऊल उचलण्यात आले असून लहान संख्येत उपलब्ध असलेल्या प्रजातीसाठी खास तयार करण्यात आलेला हा देशातील अशा प्रकारचा पहिलाच उपक्रम ठरलेला आहे. वैज्ञानिक संशोधन, प्रयत्नशील सरकारचा पाठिंबा तसेच स्थानिक समाजाच्या प्रयत्नांच्या मदतीने हळूहळू का होईना या पवित्र प्रजातीच्या संवर्धनाचे उद्दिष्ट साध्य होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते.
आणि आंबोलीतील ही हिरण्यकेशीची देवराई आपण पाहिली, इथलं पवित्र कुंड पाहिलं. याच्या व्यतिरिक्त माशाचे फोटोच मिळाले मला, कारण की मासा आतमध्ये पाण्यात आणि सद्य स्थितीला पावसाची कंडिशन आहे, त्याच्यामुळं मासा आपल्याला इझिली दिसणार नाही. परंतु जर वेळ मिळाला आणि जर म्हणतात ना नशिबात असतं, चान्स लागला तर डेफिनेटली आपण मासा शूट करू. परंतु त्याच्यासाठी असे अघोरी प्रयोग नाही करायचे, पाण्यातच उतरा. कसं असतं, पश्चिम घाटात ज्या देवराया आहेत ह्या देवराया खूप पवित्र आहेत, सॅक्रेड आहेत आणि त्या देवराईंचं पावित्र्य राखणं आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, हिरण्यकेशी नदीचा इथून उगम पावला आहे आणि ती नदी या कुंडात येते आणि त्या कुंडात त्या माशांचं जलचक्र म्हणजे माशांचा अधिवास तयार झाला आहे आणि तो माशांचा जो अधिवास आहे तो अधिवास आपल्या अंगावरच्या रासायनिक प्रक्रिया केलेल्या घटकांमुळे किंवा आपल्या कपड्यांच्या वासामुळे, कपड्यांवर आपण बॉडी स्प्रे, डिओड्रंट, सेंट विंट मारतो, तर याच्यामुळे त्या अधिवासाला धोका पोचू शकतो. तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची की पाण्यात उतरायचं नाही तेवढ्यासाठीच. पाण्यात एन्जॉय करायला कोणाला नाही आवडतात, सगळ्यांनाच आवडतं अर्थात, परंतु जे देवाचे कुंड मानले जातात किंवा जे खूप पवित्र आहेत, सॅक्रेड आहेत आणि तिथं एक वेगळ्या प्रकारची प्रजाती असते, अशा ठिकाणी पाण्यात उतरणं त्या प्रजातीला देखील धोकादायक आहे ना आपल्याला देखील धोकादायक आहे. तर या गोष्टी करू नका, पाण्यापासून लांब राहा, देवराई पहा, दर्शन घ्या. जसं आपण पाहिलं की देवी हिरण्यकेशी, तिचं आपण दर्शन घेतलं, हिरण्येश्वर जे आहे त्याचं देखील दर्शन घेतलं. इथं स्वयंभू पिंड आहे, शिवलिंग आहे आणि ते खूप अमेझिंग आहे. पण विश यार, मला असं वाटायला लागलं की मला तरी दरवाजा ओपन असता तर आतमध्ये जाऊन व्यवस्थित बघता आलं असतं, परंतु म्हणतात ना खूप गर्दी झाल्यामुळे आता ते बंद केलं आहे. तरी मी कमी गर्दीच्या वेळेला आलो आहे, परंतु तरी देखील सगळं पॅक आहे.
माणूस निसर्गात खूप जास्त घुसलाय आतमध्ये आणि त्याच्यामुळं खूप इथून पुढे निसर्ग पाहायला मिळेल का नाही माहीत नाही आता. परंतु एक गोष्ट जशी मी तुम्हाला सांगितली की तिथले नियम, कायदे, कानून हे पाळत जावा, कारण की गावकऱ्यांनी ते केलेत ना, तर ते नियम, कायदे, कानून हे खूप विचार करून केले गेलेले असतात आणि आपण त्याचा विध्वंस करतो, तर ती चुकीची गोष्ट आहे. इथं मी बघितलं बरेच लोक कचरा करतात, प्लास्टिक घेऊन येतात, आजूबाजूला टाकतात. असं करू नका यार मित्रांनो, हे गरजेचं आहे. या गोष्टी सांगणं आणि या गोष्टी ऐकणं आणि त्याच्यावर अंमलात आणणं, तर मला हे योग्य नाही वाटत. ह्या गोष्टी सांगायच नाहीत लागल्या पाहिजेत ना. आपला निसर्ग आहे, आपला देश आहे, आपला राज्य आहे, आपला जिल्हा आहे आणि तिथं आपण घाण करतोय, तर ही गोष्ट सांगायला नाही पाहिजे कोणी, बाबा कोणी सांगितली आणि कोणी ऐकली तर ज्याचं त्याला कळालं पाहिजे ना ही गोष्ट. सुज्ञ आहात तुम्ही सगळेजण, तर नक्कीच याचा विचार करावा. हा, हिरण्यकेशीमध्ये आलोय आणि ॲज युजुअल व्हिडिओ बनवत होतो. काही घटना आणि काही गोष्टी आठवल्या मला. खूप वर्षापूर्वी इथं आलो होतो. मंदिर असंच आहे, अगदी मस्त सुंदर शांत परिसरात, परंतु पब्लिक खूप वाढलंय आणि खूप गोंधळ गोंगाट करतात यार. असं नका करू, रिक्वेस्ट करतो मनापासून हात जोडून. हे ठिकाण आहे, हा परिसर आहे पवित्र आहे, तर पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करा आणि असंच माझ्यासोबत कनेक्टेड राहा. मी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी, तिथला इतिहास, भूगोल, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे, तर ते तुम्हाला हळूहळू कळेलच. आणि आपण पाहू हे ठिकाण आणि इथून आपण निघू, कारण की वेळ बराच झाला आहे, आपल्याला पुढचं डिस्टन्स कव्हर करायचं आहे. तर होपफुली तुम्ही माझ्यासोबत सगळे कनेक्टेड राहा. कोपऱ्याला सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यावर ठेवा. Thank you very much. हे ठिकाण केवळ धार्मिकच नव्हे तर निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याची आणि शांततेची अनुभूती देणारं एक अविस्मरणीय स्थळ आहे.